जय महाराष्ट्र पब्लिक. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या हक्काच्या आगरी कोळी यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे SHANESH BHOIR. तर आपण चाललोय पंढरपूरला. तुम्हाला माहीत नसेल कारण की मी डायरेक्ट बघू शकता तुम्ही किती वाजले, साडेसात वाजले. आम्ही आता जेजुरीला डायरेक्ट डेस्टिनेशनवरून ब्लॉग चालू केले मी, कारण काय रोज रोज घरातून ब्लॉग चालू करा, त्यात त्याच दाखवायचं. त्याच्यावर डायरेक्ट आता आम्ही जेजुरीला, जेजुरीला वस्ती आहे, तिथं वस्तीला सकाळी लवकर आम्ही निघणार पंढरपूरला जायला. मी तर फर्स्ट टाइम चाललो पंढरपूरला, एवढा मोठा झालो पण गेलो नाही कधी, फर्स्ट टाइम चाललो. तर भेटू आपण मस्त, आपला ब्लॉग एन्जॉय करा. नाईस. तर आता आम्ही आहे जेजुरीला, गाडी पार्किंग केले आम्ही, तर वरती रूम घेतले. तर चला बघू आता दर्शनाला जायचं असेल तर आता जाऊ, नाही तर सकाळी. काय विषय ते मला माहीत नाही. भेटू आपण अशाच पुढे. चला. काय दमला का? हा तर
हिंमतच नाही.
काय काय हिंमत नाही. फायनली वरती येईल फक्त दहा मिनिटांनी. कावेंश ना मी कधी कधी लवकर आला ना, फास्ट आला ना, धावत आला ना. चला पाया पडतो ना, भेटता तुम्हाला. बघा फायनली माखलो. हो बघा व्हाईट कपडा. चला काव्यांश, मजा आली का? हा तर भेटतो खाली उद्या डायरेक्ट पंढरपूर. उतारलो खाली, आता रूमवर जेवायला जाता, जेवून साडेआठ वाजल्या, जेवून डायरेक्ट रूमवर भेटतो.
झोपाला झोपाला जाऊन झोपाला.
काय कुठे जेवून झोपाला?
हा.
चला भेटता जेवणावर तुम्हाला. हे बघा खालती उतारलो. फायनली गुड मॉर्निंग झाले. सगळी जण मार्केटला, मी एकटाच राहिलो. मार्केटात जावाची मला काहीच गरज नाही, त्याच्यामुळे मी थांबलो एकटाच. फोन आल्यावर जातो आमच्या गाडी घेऊन. झोपता जावर बघू शकता जेजुरीत. चला आता डायरेक्ट पंढरपूरला, नाही तर आता मोरगावचा गणपती, मोरगावचा गणपती करून डायरेक्ट पंढरपूर. पोचलो मोरगावला, पाया पडतो ना निघतो थेट पंढरपूरला जावाला ना काव्यांश.
फायनल दर्शन झालं, बसला बाहेर. शेट काय करते?
बसला.
कला बसले. आता कुठे जायचं?
आता पंढरपूरला.
Let's go बोल, let's go जोरात.
Let's go.
Finally पोचल्या पंढरपूरला. रूम अवेलेबल नाही काय आज, लपडावले. तर चाललो नदीवर. वाजलं का ती मला चार वाजले, चार. कौशी फिरता रूम बघायला. एके जागं झालं ऍडजस्ट, बघू तिथं. आता नदीवर चालल्या. मार्केट मध्ये फिरता, फीड गर्दी आहे. पाच वाजलं पाच. भेटता मगशा.
पाहून ये बरं.
सगळ्या नुसत्या पालख्या नुसत्या पालख्याच दिसल्या ना आम्हाला आली पंढरपूरला. ही बघा अजून एक आली, ती बघा. भेटता मगशा, थांबा तुम्हाला पालख्या दाखवतो.
टाळकरी मागे या, दोन लाईनी करा, दोन लाईनी करा. उद्यापासून नाही तुम्हाला सांगणार. ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, माऊली माऊली तुकाराम,
चालूच आहे पालख्या, चालूच आहे. आमचे मित्र परम मित्र अपेक्षित भेटल्यात आम्हाला पंढरपूरला. वाऱ्या चालूच आहे, जिथून तिथून पब्लिक येतेच. आमच्या घरची पब्लिक जाम आले वर्षी. चालूच आहे पालख्या, चालूच आहे. तुम्हाला भेटता होता मगच्या, थांबा जरा अजून आल्यावर दाखवत आहो. जोर घेतले नुसती जोर. भेटता मगशा. मी मी आणच्या मी आणच्या भरलो, हे मी आणच्या भरलो, मी आणच्या भरलो.
जा तू पाया पडायला जा ना जेतावला. त्यावेळी पाया पडायला जा, तुम्हाला दाखवता बघा मच्छा माझा फुल एन्जॉय चालू आहे. कवरे पोरं गेली आहे वारी मधली दोन नंबरची पालखी येले. अरे आहेत का बघ ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आहे समोर. ही बघा, आपण जा असते असते पुढं. त्यावेळी मी चाललो जरा रूम वर, जरा काम आहे, चावी द्यायला झाल्या गाडीची. पालखी दाखव तुम्हाला, एक नंबर आहे.
माऊलींची पालखी नव्हती ती, अं, निवृत्ती महाराजांची पालखी होती. माऊलीची पालखी भेटल्यावर दाखव म्हणजे दिसल्यावर तुम्हाला दाखवतो शंभर टक्के. आवरे गर्दी मी एकटाच आली बघा. भेटता मग पब्लिक चालता चालता ना पब्लिक आम्हाला रिक्षाला भेटला वलकीचा. कुठे चाललंय? हा गोंदली छोड़ेगा क्या हमको भैया?
गुंतवली.
हाँ कितना लेगा? हाँ पचास.
पचास.
जोराम बोल कितना लेगा?
पचास.
बापू नाही का पंढरपूरच्या रिक्षा पन्नास रुपये. हा मेंटल. कुठे आलो आपण?
पंढरपूरला.
कौशांच्या मी एकटा फिरतो. आता याना जेवण आल्यावर आता आलं तांबडा मारुती मंदिराजवळ. मंदिर आहे तिथे दाखवतो तुम्हाला मक्ष. सध्या रिक्षावाल्याची मजा बघा. नाही का रिक्षावाला किधर जा रहा है, किधर जा रहा है?
गुंतवली.
<laughs> कुठे आहेत त्या? तुकाराम महाराजाची पालखी आले. काव्यांश बघतो ना, मस्त मजा येते ना. पालखी दाखवतो तुम्हाला. पालखीला फुल प्रोटेक्शन होता, फुल.
तुकाराम महाराजची पालखी ती पण दाखवतो तुम्हाला.
चला माऊली, चला रस्ता मोकळा करा, चला चला लवकर, चला झेंडेवारी, चला लोकांनी लवकर. चला सर्व कर्मचारी इकडे या, ब्लॉकिंगला या. महिला तिथं दोन थांबा, एक तिथं महिला, एक इथं, बाकी सगळे इकडे या. मॅडम तिथं एक जण थांबा, इथं एक जण थांबा. चला बाकीचे कर्मचारी इकडे या, चला सगळे. बोला अरे कुंडली तुकाराम महाराज की, पंढरीनाथ महाराज की, ज्ञानेश्वर माऊली की. चला चला चला. घाटाकडून येणाऱ्या लोकांनी जरा थांबून घ्यायचं आहे.
तुकाराम महाराजांची पालखी चाललेली आहे, जरा थांबून घ्यायचं आहे, गर्दी गोंधळ करू नये.
जा पटकन बाहेर भरून.
चला फोटो काढणारे, चला चला माऊली जाऊ द्या, चला.
गाववाल्यांना भेटायला आलं, गाववाल्यांना बघू शकता आता. लाईन बघा, लाईन पायाभरा लाईन बघा, पारपर्यंत लाईन लागले. तुम्हाला दाखवता मग सध्या गाववाल्यांना भेटून आलो. आत्याचा आत्याचा भेटल्या, बारा घंटे लाईनला होते तेव्हा दर्शन भेटले.
बाबा अंशा बघ तरी पण नाही जाऊन होतो. मग त्यांना सगळं रिटर्न पण कर ऐंशी ऐंशी रुपये बाबा नाही आणत. आम्ही गेलो, आम्ही गेलो
कवरा कधी कवरा टाइम होला दर्शनाला? सुला त्या कवरा टाइम झाला दर्शनाला, कवरा टाइम लागला? हा बारा घंटे.
बारा घंटा.
तू
तेरा घंटा, तेरा घंटा ती रिटर्न आली.
<laughs> रिटर्न पाया भरली नाही. आम्ही बी आता उद्या मग दर्शन घेऊ, भेटता उद्या डायरेक्ट. गर्दी गर्दी बघा, पब्लिक गर्दी बघा, गर्दी चुंबरी इथं पण सेम पक्की गर्दी होली पक्की. चालता चालता एका दुकानात थांबल्या, बाईला ढोलकी पाहिजे. काय पाहिजे काय पाहिजे जोरान बोल, काय पाहिजे? ढोलकी कशाला पाहिजे? वाजवाला गणपती आरतीला. ढोलकी पक्की माग आहे. कितीला ही? एक हजार. तुला किती पाहिजे? कुठली पाहिजे तुला? ही नको, ही भारी आहे, ही भारी आहे. तो मृदुंग आहे. चला भेटतो नंतर. गर्दी जाम आहे, चालून चालून हाल बेकार होले. इथून अजून आमचा अर्धे घंट्यावर रूम आहे. फायनल डन केली. कुठली घेतली? कुठली घेतली? ही वाली ना? किती घेतली? किती रुपये माहित नाही किती? आठशे रुपये ढोलकी डन केली फायनली. हजार रुपये सांगतो तर आठशे डन. चला भेटता पुढं.
पोलीस आहे आणि ना
गुड मॉर्निंग पब्लिक. मंदिरात चाललो आता. चला दाखव तुम्हाला मंदिर. उठलो मस्त, अंग बिंग धावलो, आता चाललो लेटच चाललो आम्ही जरा. इथूनच गर्दी बघा. मंदिरांग भेटतो. चाललो मंदिरा मार्केटाला बघा, मार्केटाची गर्दी. तो बघ काव्यांश ऐकर ऐकर लवकर. चला ड्रेसअप केले, व्हिडिओ दाखवतो मग तुम्हाला. बघा गर्दी बघू शकता. काव्यांचं फॅन भेटले आणि सगळे काव्यांच्या बरोबर फोटो काढतात. कसं वाटतंय? हा बघू शकता पब्लिक क्राऊड बघा. म्हणून आम्ही दोघं एके बाजूला थांबल्यावर त्याला नुसता चेंगलतान जगली, त्याच्यामुळे तो वैताग येणं म्हणून मी थांबलो आम्ही दोघा. तो बघा बघू शकता सगळे काव्यांच्या बरोबर फोटो काढतात. काव्यांना बनवलेत तसं ना आम्ही. ओव्हर क्राऊड ओव्हर पब्लिक पण पक्की आहे बघा. चला भेटतो मग तुम्हाला आता. अटकलं पब्लिक पकेट राव याच्या गर्दीन नाही का? बघा गर्दी बघा, मस्त मस्त अटकलं मस्त. तर अटकले तुला काय, तुला कांद्या घेतले तुला बराच वाटेल पागल.
चला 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 चला, हळूहळू पुढे चला,
आवरे गर्दीच्या रिक्स घेऊन आल्या याला घेऊन एक माणसाला पक्का बेकार हलवले.
हळूहळू चला. सर्व वारकऱ्यांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
एक एक लाईन ठेवतो ना, एक एक
आज वारकऱ्यांची सुनामी झाली पंढरपुरामध्ये. इतकी गर्दी कधी नव्हती एवढी गर्दी आज वारकऱ्यांची पंढरीमध्ये झालेली आहे.
तो कोपऱ्यान बसले.
सर्वांचं हार्दिक स्वागत.
जावा का? हा
चला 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 चला.
भेटतो मग.
तुम्हाला गोल करायची नाही का?
आमच्या बसचा नाही, आम्ही चाललो रूमवर. याला जेवण तर बिलकुल नाही. मी एकटा गेलो असतो पण यो एकटा माय बरोबर. काव्यांश पुढे यायचा. हा दाबला केवढा, दाबला केवढा सांग ना आतमध्ये. गर्दी बघ, गर्दी गर्दी. नदीच्या कडे कडे निघतो आता आम्ही दोघा.
ऑप्शन नाही दुसरा आमच्याकडे. पब्लिक गाडी नेऊन बसलो, जाम गरम होते शेटला आमचे. <laughs> केवढा दमला हा सांग, केवढा दमला बोल.
जाम.
हम्म, पाय दुखतात का? कसा चालत आला? रिक्स घेतली बाईने, पण आला शेवटी पायी, पण दर्शन नाही झालं आमचं. काय बोलायचं यार, याच्यामुळं याला घेतला ना लफडा झाला. काय बोलशील? हा काय बोलशील?
काहीच नाही.
कसा दाबलेला कसा तू चेंगरलेला कसा? <laughs> अफाट गर्दी, बेकार गर्दी होती बापू. आमचं आम्हाला माहित कसा इथपर्यंत आल्या होत्या. चला आता बघू काय पुढे दाखवायला भेटला तर दाखव दाव, नाही तर भेटूच मग आपण. आता सध्या नाही, आता सध्या जाम कटालो, वैताग आला. कधी निघता असा होता अंशा नाही का? कुठे जायचं आता?
आता आता जाऊचा घरी.
घरी ना. हम्म. आमची फॅमिली दुसरीकडे ना, आम्ही दोघं दुसरीकडे होतो. काय बोलायचं यार, ते एका पालखीच्या मुळे आमची मिसगेट झाली. मिसगेट बोलते, मिसगाईन्स झाली, काहीतरी बोलताना त्याला मला नाही माहीत. आम्ही इकडं तिकडं झालो त्याच्यामुळं. चला कम से कम एक घंटा आम्ही लाईनीला होतो नाही का?
हा, अरे या तर काढून दे.
परफेक्ट एक घंटा. काय काढ तिथून पिन कार्ड.
या काढ. अरे पिन कसे काढू? हं? काय
पण फॅन्स जाम भेटलेलं काव्यांचं, फॅन्स जाम भेटलेलं. काव्यान कसं फोटो काढतो तुझ्यावर? आई
सेल्फी.
सेल्फी घेतो तुझ्याकडे का? का
टेन.
विठ्ठल बनलेला म्हणून. ओ नाईस. तर चला भेटतो नंतर. Let's go, bye bye. चांगला अटकलं निघल्या घरात जावाला. कशी अटकलेली तुम्ही? बासाकलेली सगळी. चांगला अटकलं, भेटतो नंतर. नाईस हॉटेल गिरिजा मस्त जेवायला होता. जेवलो आता चाललो, कटाळलो बापो. दर्शन नाही झालं, पण नेक्स्ट टाइम नक्की दर्शनासाठी येईल. Hotel Girija family restaurant pure veg, मस्त जेवायला होता, मस्त. चला निघता होता. Let's go, go to home, let's go.